नमस्कार मित्रांनो, तर तुम्हाला माहित आहे मी जिंतीमध्ये आलोय आणि रात्रीचा मुक्काम सुद्धा माझा जिंतीत तायपशेच होता. गावाकडे गेलतो. मी एक व्हिडिओ बघितला भावाचा, पांडुरंग वाघमारे यांचा व्हिडिओ बघितला मी. पांडुरंग वाघमारे त्यामध्ये म्हणतात की समधी म्या सुताला लावली, मी मार्गाला लावली, मी कामाला लावली, भाऊ असो, बहीण असो, दाजी असो, भावाची बायको असो, आई वडील असो, मग मला ते आता सिद्ध करायचंय. तू हा चॅनेल काढून दिला, मला विचारायचंय त्याला की बाबा तू चॅनेल काढून दिला हे मला तुझ्या तोंडून ऐकायचंय. तू म्हणतोय ना मी चॅनेल काढून देऊन माझी फार मोठी चुकी झाली. काय चुकी झाली बाबा, आम्ही काय चूक केली आणि तो चॅनेल काढून दिला का, ही मला तुझ्या तोंडून ऐकायचंय. ताये अय ताये इकडे मोबाईल घेऊन ये, त्याला फोन लाव. लाईव्ह मध्ये ऐका, कुठं कुणी जायचं नाही, ब्लॉग कंटिन्यू करायचा. मला त्याचा आवाज ऐकायचा, त्याला विचारायचंय तो चॅनल काढून दिला कोणा कोणाला दिला आणि कधी दिला, मला ती समज त्याच्या तोंडून ऐकायचंय. आणि दुसरी गोष्ट, भाऊ नवरी दाखवली त्या घरी हाय म्हणून काय तो साखरपुडा, लगीन, रुखवताचं सामान, त्याला घरदार जमीन, त्याला पोर, ही परपंच घडवणं पण लय अवघड आहे. मार्ग दाखवला पण मार्गावर कसं चालायचं. लागला का
काय?
त्याला फोन लाव तू इकडे
थांब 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 थांब.
फोन लाव.
कुणाला? तात्याला वय का?
हा, त्याला फोन लाव, मला विचारायचंय त्याला.
त्याला कशाला फोन लावायचा? काय विचारतो
ती काल काय व्हिडिओ मध्ये म्हणला,
मग? असं फोन करून विचार की व्हिडिओ मध्ये काय त्याला
मी माझ्यावर लावत नाही, हे तर कळू दे मला. अरे मी ऐकन, ती बोलन काहीतरी, नाही नाही मी असं म्हणलो तसं म्हणलो, तोच काढला चॅनल तुझ्या बायकोचं काढला, मी सपोर्टच केला फक्त.
काय तुझाच एकट्याचा चाललाय होय तवा? पण तुझ्याच एकट्याचा आहे, आमचं पण आहे की.
मा तुझा का
माझा हाय, स्वीटीचा हाय, पूजाचा आहे, भैयाचा आहे, कृष्णाचा आहे, केशवचा आहे, सगळ्यांचा आहे की.
प्रियंकाचा काढलेला पांड्याला माहित तरी होतं का चॅनल का?
प्रियंका हाय, सगळ्यांचा आहे की.
पांड्याचा प्रियंकाचा चॅनल काढलेला त्याला माहित तरी होतं का?
एक हजार सबस्क्रायबर झालं, वॉच टायमिंग पण दोन एकशे राहिला होता. तेव्हा बारामतीत गेलो, त्याला सांगितलं प्रियंका चॅनल काढलाय.
हम्म.
माझा चॅनल कधीपासून आहे,
आधीपासून.
त्याचं नवीन स्टार्ट केलं तर तेव्हा माझी पहिली वेब सिरीज आहे. जाऊन बघा माझ्या Somnath Waghmare Comedian या चॅनेलला एकदम खाली जुनं माझं व्हिडिओ, मोठी टीम आहे माझ्याकडे सुद्धा, कलाकार हे ॲक्टिंग केले, नुसतं ब्लॉगर नाही मी, मी पण कॉमेडी करतो, माझ्याकडे सुद्धा पाहिजे असलं स्क्रिप्ट आहे, नॉलेज आहे. फक्त विषय काय आहे की बाबा हाय आपला भाव करतोय कॉमेडी म्हणून आपण मध्ये कंटेंट विषय घालायचा नाही कॉमेडीचा. मस्त माझ्याकडे कॅमेरा फिमेरा लोक फिक कलाकार आहेत समधी. तुझा काढला, भैयाचा काढला, हे ते ठीक आहे, त्यांनी काढलं चॅनेल.
हम्म.
जसं काय तुम्ही खात पाणी ऊसाला घालता, ऊस लावायचं मी सांगितलं ऊस लावा ह्या वर्षी भाव चांगला आहे, मग मी येऊन त्याला ऊस लावला, खात पाणी घातलं काढून टुळे कारखान्याचं बिल येऊस तर मी सपोर्ट करतो का?
हम्म.
फक्त माझं सांगायचं काम आहे, बाकी कोण करतं? खात पाणी घालाय मी देतो का? तुमचं तुम्ही करता ना. मग तसंच आहे ह्यामध्ये तुला मस्त मार्ग निवडला यूट्यूबचा, यूट्यूब चालू केलं बरं, आम्ही केलं परत चालू, पण लका ज्या ज्या त्याच्या विषयावर, ज्या त्या कंटेनवर, ज्या त्या जोरावर जी ती चालवतंय ती गाडी रडत गडत पडत कशी का व्हायना, मागे आली पुढं ढकल, पंक्चर झाली पंक्चर काढ, डिझेल संपतं मिस्त्री लाव, ढकलू फुकू फुकू, तुझी बाबा बुंगाट आहे म्हण हेलिकॉप्टर.
अरे पण त्याच्यामुळंच आपलं चलतंय की, त्याच्यावरच आपल्याला ओळखतात की.
पण आमचं बाबा तुझं बाबा हेलिकॉप्टर असून नाही तर तिकडे येऊ विमान नाही तर रॉकेट, आमचं बाबा तीन चाकी डुग्याच म्हण, डुगू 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 चलतंय ना कसं तरी, आमच्या पद्धती आम्ही चलवतोय ना. बरं तू सांग मला कुठला चॅनल डिलीट करू?
तुला काय डिलीट कर म्हणतंय काय कोण चॅनल?
बरं ती काय म्हणला त्याच्यावरती मी थोडं ऐकलं आणि आपण दोघंच काल बसलो होतो तेव्हाच बघितलं, मी परत बघितलं नाही की बाबा यूट्यूबवरती मी सब्जेक्ट कुठला धरला होता, मी दाखवण्याचा प्रयत्न काय करतोय आणि ही घरची काय करतात, ती इज्जत घालवतात ती यूट्यूब फॅमिलीला. अरे यूट्यूब फॅमिली म्हणजे त्यांना घरची अपडेट मी दाखवतो, हा माझा कंटेंट आहे आणि लाईव्ह असतंय, जे आता सध्या चालू तेच दाखवतो मी. मग काय दाखवतो बरं, तू जर सारं कॉमेडी व्हिडिओ दाखवत राहिला तर माझ्या यूट्यूब फॅमिलीला काय कळणार आहे प्रियंकाचं काय दुखतंय, राधू काय करते, पांडा कसा वागतोय, पूजा काय करते, स्वाम्या किती गुरबेशपणा करतोय, कसा माझं रेवणं करतोय, बघा ताना तानाच करतोय नुसतं, बहिणीकडे किती वेळा जातोय, ही कुठनं भेटणार. माझ्या मला का दमछाटी झाली माझी. ह्यांना कसं कळणार की सोमादादा कुठल्या परिस्थितीत तिथे, ही जर मी दाखवलं तर कळतंय. आज यांना कळतंय सोमा जिंतीत आहे. आज मी ब्लॉग बनवला म्हणून त्यांना कळलं. दूर आलाय काय घरात,
हा
ती खिडकी उघड नाही, हिथनं मला ॲम्ब्युलन्समध्ये बारामतीला न्यायला लागेल. एक तर माझं तुला सांगतो काय खरं नाही, थोडं ही व्हायला लागले छातीत, तिथं तुम्हाला सांगतो अपिंड दुखायला हे येतं थोडं थोडं दुखतंय.
आपण घेत असतो काय?
ती किन्नी किन्नीच हा सॉरी मित्रांनो, आपिंड म्हणतो किन्नी किन्नी दुखायला लागली हो का, कुठं असते मग काय तुम्हाला सांगतो काय ती मात.
किडनी इथे असते, किडनी इथं असते काय?
तर ह्या गोष्टीतनं तर ह्या गोष्टी तू एक काम कर, तो मार्गी लावले ना आम्हाला, उद्यापासून माझा चॅनल तू हँडल कर. चल बाराचा व्हिडिओ रोजचा असतो तो तू करायचा आणि तेव्हा बोलायचं.
पण त्याने तुझं चॅनल हँडल केल्यावर व्हिडिओ टाकल्यावर तुझ्यासारखं कोण बोलायचं? त्याला नाही असं बोलता येत तुझ्यासारखं.
मग ज्याचं त्याचं जी ती हँडल करतंय बाबा. तो मस्त रस्ता दाखवला, पण रस्त्यावर चालायचं आम्ही चलतोय काट सुख दुख बिगर चपलच.
पण आपल्याला ओळख त्याच्यामुळं आहे.
मी काय करतो आता चॅनेल डिलीट मारतो आता.
अरे मग आपली युट्यूब फॅमिलीला अपडेट कशी करायची? सोमा आज काय करतो या, काल काय केलं, उद्या काय करणार आहे?
नाही नाही चॅनेल यू ही करतो मी, डिलीट मारतो, बस झालं. मग माझ्या मार्गाने मी, मला दुसरं पण लय मार्ग आहे, माझं दुकान आहे हे ती माझं मी करतो कामधंदा. काय यूट्यूब जाऊ दे, माझी फॅमिली मला कंटिन्यू बघते.
तू कुठून बघणार मग?
ही बघ मला एक तरी वाईट कमेंट येते का?
एक सुद्धा नाही.
अरे येतच नाही, कारण त्यांना समाज सभा माहिती आहे आणि ती कंटिन्यू माझ्याशी जुळून आहेत. तुझ्या खाली येत असताना त्या खाली मला वाईट कमेंट आ कमेंट काय तुम्हाला सांगतो, येऊ दे वाईट कमेंट, त्याला मी काय डायरेक्ट ब्लॉक करून टाकतो, आयुष्यातनं उडून टाकतो. ज्या मला थोडं जरी नॉर्मल जरी दिसलं ना वाकडं उडून टाकतोय. काय त्याला काय लोक गणेश शिंदेला नाव ठेवत होते. आता गणेश शिंदेकडे गेलता तिकडे कुठं वास्तुक शांती होती. आता गणेश शिंदेला म्हणली इकडे तू हा इकडे,
मी काय करू?
गणेश शिंदेला काय म्हणायचे का पहिले माणसं इकडे
नाही मला नाही माहिती, तू सांग, मी नव्हती वाचत.
काय म्हणायची? गणेश शिंदेला म्हणायची अहो जी नाही ते त्या बिचाऱ्याने बोलणं खाल्लंय, त्याला पोरगी पुरा नाही, बायको पुरा नाही, आई पुरा नाही, समजाच्या जीवा व्हिडिओ काढून कमवतोय. लय चिकाट माणूस, साधं शेजाराला सुद्धा ओळखत नाही, कोणाला सुद्धा ब्लॉगमध्ये घेत नाही, कोणाचा मानधन करत नाही, अपमान करतो, फुगीरपणा, मीपणा, फोटो कोणासंग काढत नाही, कोणाला व्हिडिओमध्ये घेत नाही. ह्याच व्हिडिओ कुणी बघ नका, ह्याला लाईक कर नका, ह्याला ब्लॉक करा, ह्याला रिपोर्ट करा, तक्रार करा, ब्लॉक करा. अहो जी नाही ती कळ खाल्ली तेव्हा तुम्हाला जी नाही त्याची त्याची इज्जत तुम्ही रस्त्यावर आणली काढली, पण त्यांनी मार्ग सोडला नाही. त्याला घेणं देणं नाही लोकांशी, ती सरळ मार्गाने चलत राहिला. जसं की मुंगा मुंगा तुम्हाला सांगतो, मुंगी अशी चावली किंवा मुंगळा आपण तोडून काढली तरी त्या तोंड तिथं राहतं, असं त्यांनी चिकाटी धरली होती, तुटला पण हे सोडलं नाही त्याची जिद्द. मग त्यांनी लोकांकडे लक्ष दिलं नाही. आणि आज त्यांनी गाडी घेतली, बंगला बांधला, घर बांधलं चांगलं, तर तुम्ही त्याचं गुणगान गायला लागला की बाबा गणेश शिंदेनी बघा किती कमवलं. आणि तवा म्हणायचा सोमनाथ वाघमारेने माणसं कमवली. सोमादादासारखा माणूस नाही. सोमादादा प्रत्येकाला दारात आलं की राहायला सोय करतो, खाया पिया मटण अंडी, त्याला कपडे लता साडी पैसे देतो, हात भरून मदत करतो, दहा दहा हजार वर्गणी देतो. तेव्हा माझं गुणगान केलं. आणि आता मला नाव ठेवताय की बाबा तू नुसतं टाइमपास करतो, तो काय कमवलं, तो काय केलं, त्या गणेश शिंदेने बघ किती कमवलं, गणेश शिंदे ग्रेट माणूस, गणेश शिंदे या, सोमादादा वा काय लका पुढं आडन मागे हिर मारानाच आहे. तेव्हा मी लोकांसाठी भरपूर काय केलं, माझ्या जीवाला माहिती आहे, जुने व्हिडिओ बघा तुम्ही, तेव्हा सोमाच गुणगान होतं. मग तुमच्या भ्रमात मी गेलो, सोमादादा चांगला तर मला पण चांगलं दिसायला लागलो, सोमादादा दान करतो मी पण द्यायला लागलो, सोमादादा भिकारी झाला, सोमादादा भिकारी झाला तर भिकारीच आहे. गणेश शिंदेने कमवलं. मग ही वेळ कुणी आणली? दुई तोंडी माणूस बोलत असते. गणेश शिंदे जेव्हा कोणाला खेटून घेत नव्हता ना, तेव्हा त्याला त्याची आई बहीण काढली, त्याला जी नाही ती बोलली. आज त्यांनी चिकाटीने कमवलं, घरदार बंगला बांधला, तर त्याला म्हणायला लागले लय कमवलं, ग्रेट माणूस, चांगला माणूस. आणि त्या टायमिंगला मला म्हणत होते की बाबा सोमादादा चांगला माणूस आहे, माणसं कमवतो, गणेश शिंदेची सोमादादा लेवल कुठंच यायची नाही. आज त्याची माझी लेवल करता की तू खाली आणि त्यांनी किती कमवलं, अरे काय आहे हे?
नका असे खच्चीकरण करू. आता घरची करते ती करते, तुम्ही करताय, पण करणारे करते ती माझ्या संग जी जोडून आहेत ते कंटिन्यू व्हिडिओ बघतात आणि मला सपोर्ट करतात आणि त्यांच्यामुळेच आज मी यूट्यूबवर आहे आणि त्यांच्यामुळेच व्हिडिओ बनवतोय. नाहीतर लोकांनी तर साथ नसती दिली आणि जरा वाकडं तिकडं मला दिसलं असतं, ए बंद करून टाकलं असतं, नकोय म्हणलं असतं. माझ्या माझ्या माझ्याकडे लय मार्ग येतं. मी सारखा शेणातल्या किड्याने वळा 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 करत असतो, सारखं मार्ग शोधत असतो, एका बसत नाही. मी लगेच दुसरं मार्ग काढून तुम्हाला सांगतो, फिनिश, यूट्यूब बंद, प्रियंका मोकळा झालो असतो. पण आज लोक मला कुठेतरी मानतात, मला बघायची कोणातरी आवड आहे, बघितल्याशिवाय करमत नाही. खास तुमच्या सुखासाठी आज मी यूट्यूबवर आहे. मग आज मी इथं आलोय, जरा घरी मॅटर झालाय, विषय झालाय, मी दाखवणार. तू त्याला कॉल लाव आणि त्याला म्हणाव तो जी व्हिडिओ बनवला की चॅनेल काढून दिलं, ती माझी चुकी झाली, मला ती चुकी भरून काढायची या नाही. भावाचा तळमळा भावाला घेऊन जमणार नाही, मला ते तळमळा झालेला, चुकी झालेली मला भरून प्रायचित्त करायचं, जिवंत समाधी यायची मला.
अजून
त्याला कॉल लावून विचार, तुझी काय चॅनेल काढून देऊन काय चूक झाली ती मला फक्त सांग म्हणाव. सोमा खंबीर आहे भरून द्यायला. नक्की तू आमची वाढवतोय घालवतोय मला कळत नाही, पण जी आहे ती मी बोलतोय. लाव त्याला कॉल. बरं यूट्यूब फॅमिली पुढे नको, असा लाव, चल मी बंद करतोय. लावते का? जमतंय तुला वाटतंय ना यूट्यूब फॅमिलीला समजा दाखवतो. राहिलं मित्रांनो, राहिलं.
ते चष्म्याला का नाचवतं इकडून तिकडून तिकडून.
ए ताई तू हस नको, लगा सपोर्ट कोणच करा नाही. हिथं आलं दाजीला म्हणलं एक रील बनवायची माझ्या संग नाचा, लगा गावात निघून गेले.
दाजी माझ्या बरोबर कधी रील्स बनवत नाहीत.
मग एवढ्या लांब मी इथं आलो, येडा आलोय काय?
रील्स बनवण्यासाठी
मग दाजीला माझ्या संग नाचायला लाव.
हं?
दाजीने आंघोळ केली काय?
केली
केली ना. कारण मित्रांनो आता दहा साडे दहा वाजला मी आंघोळ केली म्हणून विचारणं काम आहे. उद्या दाजी रागाला नको जायला की मला विचारलं नाही.
आंघोळ केली का म्हणून? अरे दिवस उगवायच्या आधी ज्वारी काढायला जाऊन आंघोळ ही करून गावात गेलेत.
दाजीला फोन कर म्हणावं, माझा माझ्या भावाला नाराज करू नका, माझा भाऊ इथं इतके लांब आलाय, त्या संग नाचा, रील काढा, बोलव लवकर, नाही तर मी जेवणार नाही. आणि त्या पांड्याला कॉल कर आणि त्याला म्हणावं तू बाबा काय चुकी जा केली चॅनल काढून देऊ नये ना ती सांग म्हणा, त्याशिवाय ती गप्प बसणार नाही. आलाय बारामतीला, मी घरी येईन, मी घरी जाईन, पटदिस नाही कर. चला बरं, ही ब्लॉग बंद करतो, करते कॉल बघा. हा, चल ब्लॉग बंद करतो, चल कर कॉल, कर पटदिस ना कॉल
एक नंबर काढला
कर, हा, कर लाव.
तात्या.
हा कुठे थांब बघू दे.
दिसतंय का?